संत गाडगेबाबा Amravati विद्यापीठाच्या उन्हाळी दोन हजार चोवीस एम ए इंग्रजी semester four C B C S परीक्षेमधील कोलोनियल व पोस्ट कोलोनियल लिटरेचर विषयाच्या प्रश्नपत्रिकेमध्ये अभ्यासक्रमाबाहेरील प्रश्न विचारल्याबाबतची तक्रार विद्यार्थ्यांनी विद्यापीठ प्रशासनाकडे केली होती. प्राप्त तक्रारीवर विद्यापीठ प्राधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयानुसार सदर विषयाची पुनर्परीक्षा एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन ते पाच या वेळेत घेण्यात आली. मात्र अनेक विद्यार्थी महाविद्यालयाकडून माहिती न मिळाल्याने परीक्षेपासून वंचित राहिल्याची तक्रार विद्यार्थ्यांनी विद्यापीठाकडे केली. त्यामुळे आता सदर विषयाची पुनर्परीक्षा सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी विद्यार्थ्यांना यापूर्वीच देण्यात आलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात येईल. तसेच सदर परीक्षेकरिता यापूर्वीच निर्गमित करण्यात आलेले प्रवेशपत्र व परीक्षा क्रमांक कायम राहतील. तसेच ज्या विद्यार्थ्यांनी एकतीस जुलै रोजी परीक्षा दिली आहे अशा विद्यार्थ्यांचे त्या परीक्षेत गुण विचारात घेतले जातील. त्याचबरोबर जे विद्यार्थी उपरोक्त परीक्षा देऊनही सोळा ऑगस्ट रोजीची परीक्षा देऊ इच्छितात त्यांना सदर परीक्षेची मुभा आहे. मात्र अशा विद्यार्थ्यांचे सोळा ऑगस्ट रोजीच्या परीक्षेचे गुण विचारात घेतले जातील व एकतीस जुलै रोजी दिलेल्या परीक्षा रद्द समजल्या जाईल, असे विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी यांनी कळविले आहे. या संदर्भात सर्व संबंधित महाविद्यालय व परीक्षा केंद्रकांना परीक्षा विभागातर्फे पत्राद्वारे कळविण्यात आले असून संबंधित विद्यार्थ्यांना याबाबत महाविद्यालयांनी तातडीने अवगत करावे. तसेच विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्या महाविद्यालयाशी संपर्क साधावा व काही अडचण असल्यास परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर नितीन कोळी यांच्याशी अठ्ठ्याण्णव पन्नास झिरो चार तेवीस सत्तावन्न या क्रमांकावर संपर्क साधावा, असे विद्यापीठाच्या वतीने कळविण्यात येत आहे. The Sting Operation News Bureau, Amravati.